नमस्कार मित्रांनो, आपण या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरला अ, इथं सातारा परिसरमध्ये अ, पूर्ण रूफटॉप सोलार इन्स्टॉलेशनचं काम केलेलं आहे. तर आपण आज यामध्ये आपण अ, ज्यांचे पण कस्टमर जे आहेत त्यांचा आपण रिव्ह्यू पण घेणार आहोत आणि अ, कसं कसं त्यांना मागचं पूर्ण इन्स्टॉलेशन झालं, त्यांचं लोन प्रक्रिया कशी झाली आणि त्यांना सध्या लाईट बिल किती वगैरे आहे, तर आपण ते घेणार आहोत. तर सध्या ते अ, हे जे पूर्ण जे सोसायटी आहे ही सध्या महिन्याला झिरो रुपये लाईट बिल भरत आहे आणि अ, पूर्ण यांना पूर्णांना अठ्याहत्तर अठ्याहत्तर हजार सबसिडी यांना पूर्ण पी एम सूर्यघर योजनेअंतर्गत जमा झालेली आहे. तर त्यांचे आपण रिव्ह्यू देखील बघू. या ठिकाणी आपले किरण सर आहेत, त्यांना आपण त्यांच्या आपल्या M S D C L मार्फत आपण जो पी एम सूर्यघर योजनेअंतर्गत सोलार प्लांट बसवून दिलेला आहे त्याच्याबद्दल आपण यांना फीडबॅक विचारूयात.
अ, पहिले तर thank you निर्मल यांचा की त्यांनी आम्हाला सबसिडीमध्ये आणि सर्व काही अ, बँकेकडून लोन्स वगैरे सर्व काही त्यांनीच क्लिअर करून दिलं आहे. पहिले मला अराऊंड एक अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे लाईट बिल यायचं मंथली, जे की आता तीन तीन किलोवॅट आपण लावलेलं आहे, जेणेकरून आता मला लाईट बिल झिरो येत आहे.
ठीक आहे. हम्म. बरोबर.
इवन माझे काही सातशे आठशे युनिट्स आता हे एम एस बिल्सकडे पेंडिंग दाखवत आहे आणि आतापर्यंत मला झाले ते एक पाच ते सहा महिने झालेत आम्हाला सोलार लावून, तेव्हापासून आतापर्यंत तर लाईट बिल काही आलेलं नाही आहे,
बरोबर बरोबर. हम्म. ठीक आहे, म्हणजे आतापर्यंत तुमच्या सहा महिन्यात तुम्हाला लाईट बिल तुम्ही भरलंच नाही.
काहीच काहीच लाईट बिल आलेलं नाही आहे. आणि सर्व काही हेल्प यांनीच केली, म्हणजे लोनची फाईल का असं, त्यानंतर सबसिडीची प्रोसेसिंग, सबसिडी आणून देणं, हे इवन पंधरा दिवसामध्ये सबसिडी ही रिटर्न आलेली आहे माझ्या अकाउंटला.
ठीक आहे, ठीक आहे. बरोबर. ओके. बरोबर. ठीक आहे, ठीक आहे.
येस,
तर आपण या ठिकाणी कोणत्या कंपनीचे पॅनल बसवले तुमचे?
आपण जे बसवले होते ते वारी एनर्जीचे बसवले होते.
ठीक आहे.
इवन तुम्ही सर्व मीटरचं काम आणि सोलार पॅनलचं फिटिंग प्लस इन्व्हर्टर हे सर्व फिटिंग आपल्याला अ, निर्मल यांनीच करून दिलेली आहे सर.
आपण या ठिकाणी बघू शकता, आपण हे फॅब्रिकेशन वगैरे केलेलं आहे. याच्या जवळपास ह्या त्यावेळेस आपण जेव्हा इन्स्टॉलेशन केलं पाचशे पन्नास पाचशे पंचेचाळीस वॅटच्या ज्या प्लेट्स आहेत तर ह्या प्लेट्स आपण या ठिकाणी बसवलेल्या आहेत. आज जवळपास सव्वा तीन साडेतीन किलो वॅटचा हा प्लांट आहे. आणि तर आता हे जेवढं पण हे मँगोड सोसायटी जी आहे ही पूर्ण लाईट बिल पासून मुक्त झाली आहे असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाही.
हो, ऑलमोस्ट सर्वांचे आपण सोलार पॅनल लावलेले आहेत भाऊनी.
ओके, तर आपण इथं सातारा परिसरमध्ये आपले जैन सर आपल्या सोबत आहेत, तर त्यांना विचारून घेऊ आपण की त्यांचा सोलार प्लांट वगैरे इन्स्टॉलेशन वगैरे कसं झालं.
सोलार इन्स्टॉलेशन खूप चांगलं झालेलं आहे माझं. माझं पहिले लाईट बिल कमीत कमी अडीच हजार रुपयाचं, आता माझं लाईट बिल झिरोवर आलेलं आहे.
ओके. हा.
आणि जवळपास माझ्याकडं एम एस सी बीमध्ये जमा चा सहाशे युनिट जमा आहे त्यांच्याकडं, म्हणजे यूज करून सुद्धा.
ओके ओके. ठीक आहे, ठीक आहे.
आणि सबसिडी वगैरे बी पंधरा दिवसामध्ये माझी जमा झाली आणि लोन वगैरे बी करून दिलं चव्हाण साहेबांनी, त्यामुळे धन्यवाद.
बरं. ठीक आहे, ठीक आहे. आणि मला काय म्हणायचं, तुमचं शंभर टक्के लोन किती झालं तुमचं?
शंभर टक्के लोन झालेलं आहे, कॅनरा बँकेतून लोन झालेलं आहे आपलं,
ठीक आहे, ठीक आहे. कुठं कोणत्या बँकेतनं तुमचं लोन झालं? ठीक आहे, ठीक आहे. तर आपण बघितलं की जैन सरांचं पण आपण या ठिकाणी लाईट बिल त्यांचं जवळपास मायनसमध्ये लाईट बिल सध्या त्यांना येत आहे आणि त्यांचेच युनिट सध्या एम एस सी बी कडे जमा आहेत, जमा आहे.
जमा आहे.
तर आपण या ठिकाणी त्यांचं हे बघू शकता, आपण हा सोलार प्लांट या ठिकाणी बसवलेला, असे पाच सहा प्लांट आहे, सगळ्यांना अठ्याहत्तर अठ्याहत्तर हजार सबसिडी जमा झालेली आहे. इकडे आपण या ठिकाणी पूर्ण त्यांचं फॅब्रिकेशन वगैरे करून दिलेलं आहे. इकडे इन्व्हर्टर बसवलेले आहे आपण. हे इन्व्हर्टर सोलार पॅनलचं जे डीसी एनर्जी जी येते ती एसी मध्ये कन्वर्ट करतं आणि एसी मध्ये कन्वर्ट करून हा जो पूर्ण प्लांट आहे हा ऑन ग्रीड प्लांट आहे. जवळपास तीन प्लांट येतात, बरोबर?
तीन प्लांट.
हा, म्हणजे एक येतो ऑन ग्रीड, एक येतो ऑफ ग्रीड आणि तिसरा येतो हायब्रिड. तर आपण हे ऑन ग्रीड प्लांट बसवलेलं आहे, जेणेकरून ऑन ग्रीड प्लांट मध्ये एमएससीबीचं देवाणघेवाण होती, ऑफ ग्रीड मध्ये एमएससीबीचा आणि आपला काही संबंध नसतो.
बरोबर. संबंध नाही.
आणि हायब्रिड मध्ये म्हणजे जिथं की जिथं खूप लाईट जास्त जाते त्या ठिकाणी आपण हायब्रिड प्लांट बसवतो.
हम्म.
असे तीन प्रकार येतात, त्यामध्ये आपण हा ऑन ग्रीड प्लांट या ठिकाणी बसवलेला आहे. तर आपले पाचफुले साहेब या ठिकाणी आहेत, तर त्यांना विचारू आपण, आपल्याला सोलार प्लांट बसवण्याच्या पहिले लाईट बिल किती होतं आपल्याला?
म- नमस्कार, संदीप पाचफुले. मला सोलार प्लांट बसवायच्या अगोदर पंधराशे रुपये लाईट बिल येत होतं, ते आता मला झिरो आलेलं आहे. ते पण लाईव्ह आहे हो का, मोबाईल मध्ये पण दाखवतो तुम्हाला.
बरोबर बरोबर. हा हा हा
हे बघा, लाईव्ह झिरो आहे.
बरं बरं
मागच्या फेब्रु फेब्रुवारी महिन्यामध्ये बसवलेलं आहे हे.
बरं बरं
तर बँकचं लोन पण करून दिलं अं, एका अं, चव्हाण साहेबांनी.
हा हा बरं बरं
आणि ते लोन केल्यानंतर आता हप्ता आम- येऊन अठ्याहत्तर हजार रुपये Subsidy पण आली.
बरं बरं
Subsidy पंधरा दिवसातच आली आम्हाला अकाउंटला. हा,
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर आता आपण बघताय की आपण हे पूर्ण सोलार प्लांट या ठिकाणी बसवलेलं आहे आणि यांचं आता लाईट बिल महिन्याचं बहुतेक तुमचं किती मायनस मध्ये किती तरी?
मायनस मध्ये आहे आता सध्या. हा, आणि महिन्याला पंधराशे रुपये लाईट बिल तर ते झिरो झालं.
ठीक आहे ठीक आहे. तर यानंतर आपण इथं हा हा
प्लस आता रिडिंग जे आहे तर एक हजार युनिट शिल्लक आहेत सध्या खाली मीटरमध्ये.
बरं बरं. म्हणजे आता जे कसं आहे की आता जेव्हा आपण सोलार प्लांट वापरतो, जेवढे आपण लाईट बिल यूज करतो आणि उरलेले जे लाईट बिल आहे ते युनिट जे आहे ते एमएससीबी जातात, तर त्यांचे उरलेले युनिट बँकमध्ये आहे ते सध्या त्यांचे स्टोअर झालेले आहेत, असंच ना?
हो हो, वेजेस वापरून एक हजार युनिट शिल्लक आहेत असे.
ठीक आहे ठीक
हा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर आपण बघितलं की आता पीएम सूर्यघर योजनेअंतर्गत आपल्याला जी अठ्याहत्तर हजार Subsidy भेटती, तर आपले पाचफुले सर होते की ज्यांना आपण या पीएम सूर्यघर योजनेचा निर्मल इलेक्ट्रिकल्स मार्फत लाभ करून दिलेला आहे. ठीक आहे, thank you. तर आपल्याला देखील या ठिकाणी जसे बसवले तसे सोलार प्लांट बसवायचा असेल किंवा पूर्ण लाईट बिलापासून आपल्याला जर फ्री व्हायचं असेल तर आपण आजच आपल्याला आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण रूफटॉप सोलार सिस्टम एकदम टेन्शन फ्री आपण या ठिकाणी बसू शकता. Thank you.